घोडेगाव येथे होणाऱ्या अजित पवार यांच्या सभेची तयारी पूर्ण. शिरूर लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार शिवाजी आढळराव पाटील यांच्या प्रचारार्थ राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत घोडेगाव येथे शुक्रवार बाजार तळ येथे जाहीर मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. या मेळाव्याचे कशा प्रकारे नियोजन केले आहे याबाबत घोडेगावचे माजी उपसरपंच सोमनाथ काळे यांनी दिलेली माहिती पाहूयात.
शिरूर लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्या प्रचाराच्या निमित्तानं महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांचा घोडेगाव येथे 9:30 वाजता आगमन होणार आहे आणि सभेची तयारी आम्ही पूर्ण केलेली आहे. वरतून आदिवासी भागातनं परत साल, आंबेदरा, गिरवली, सातगाव पठार या परिसरातून सर्व कार्यकर्ते, मतदार या सभेसाठी उपस्थित राहणार आहे आणि सभेची तयारी अत्यंत उत्तमपणे आम्ही आत्ता तयार झालेली आहे.